Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
विजय शिवतारे यांचे बंड अखेर शमले. मुख्यमंत्र्यांचे ऐकले नाही, पण एका अधिकाऱ्याचे ऐकून घेतली माघार. शिवतारे यांच्या माघारीवर होते उलटसुलट चर्चा. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते माजी मंत्री विजय शिवतारे यांनी अखेर निवडणुकीतून माघार घेतली आहे. एवढेच नव्हे तर महायुतीचा प्रचार करणार असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे उपमुख्यमंत्री यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना दिलासा मिळणार आहे. पत्रकार परिषद घेऊन शिवतारे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र याचवेळी एक गौप्यस्फोट देखील त्यांनी केला. मुख्यमंत्र्यांच्या OSDचा फोन आला आणि एका क्षणात माघार घेण्याचा निर्णय आपण घेतला असेही ते म्हणाले. 15 दिवसात युटर्न घेतल्यानंतर शिवतारेंनी पुढे केलेलं हे कारण कितपत खरं यावरही आता चर्चा सुरू झाली आहे. बारामतीतून उमेदवारी करणारच असा शंख विजय शिवतारे यांनी फुंकला होता. 15 दिवसात वातावरण तयार करून त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच ललकारले होते. या मतदारसंघात तब्बल 5.5 लाख मते पवार कुटुंबियांच्या विरोधातील आहे असे म्हणत शिवतारे यांनी खालच्या भाषेत टीका देखील केली होती.
ॲब्सोल्यूट फेल्युअर माणूस, फक्त काकांच्या जीवावर मोठे झाले.
हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय.
शिवतारेंच्या ह्या आक्रमक भूमिकेमुळे उभ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधले गेले. बारामतीत त्यांचे हे आव्हान महायुतीसाठी डोकेदुखी ठरले. पण या बंडाच्या नाट्याला अचानक कलाटणी मिळाली. बंद खोलीत चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विजय शिवतारे यांच्यात खलबते झाली आणि शिवतारेंनी आपल्या बंडाची तलवार म्यान केली. या युटर्नचे कारण त्यांनीच आज पत्रकार परिषदेत सांगितले.
मी ठरवलं होतं ते करायचं, परंतु एक फोन खतगावकर करून जे आमचे OSD आहेत मुख्यमंत्री महोदयांचे, मी ऐकतच नाही. त्यावेळेस माझ्यावर मुख्यमंत्री रागावले सुद्धा एकदा, पण तरी मी निघून आलो. आणि मग खतगावकरांचा एक फोन मला वाटते 27-26 तारखेला मला आला, बापू मुख्यमंत्र्यांना अडचण होते तुमच्यामुळे, महायुतीला अडचण होते तुमच्यामुळे, सर्व ठिकाणी जर अपक्ष उमेदवार जर लोकांनी एकमेकांच्या विरुद्ध केले तर महाविकास आघाडीचा फायदा होत कदाचित 10-20 खासदार पडतील अशी परिस्थिती आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांना सांभाळायचं आहे.
संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.
हे जेव्हा मला त्यांनी सांगितलं एका क्षणार्धात की याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची अडचण होते आणि महायुतीची अडचण होते, एका आपल्या स्थानिक लढ्यासाठी राज्याचं हित आणि त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांना बनवण्यासाठी तिसऱ्यांदा देशाची सत्ता भाजपच्या हातात पुन्हा राष्ट्रनिष्ठ देशाची सत्ता भाजपकडे देण्यासाठी जर कुठे माझ्या हातून जर काही अशा प्रकारचा प्रमाद घडला तर कदाचित तो इतिहासात लिहिला जाईल. आणि म्हणून निव्वळ आणि निव्वळ मुख्यमंत्र्यांच्या त्या मोदीजींच्या एका फोनवर मी म्हटलं मी लगेच येतो. मुख्यमंत्री त्यावेळेस मंदिरात कुठे राजस्थानला गेले होते, मला लगेच कॉन्फरन्सवरून फोन लावून दिला आणि मुख्यमंत्री महोदय खुश झाले की बा ठीक आहे की चांगला निर्णय तुम्ही घेताय. आपल्या सगळ्यांना.
ज्या विजय शिवतारेंनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी अनेकदा चर्चा करूनही ऐकले नाही, त्यांनी एका अधिकाऱ्याच्या एका फोनवर माघार घेतली. सीएम, डीसीएम यांनी त्यांच्या मतदारसंघातील मागण्या मान्य केल्या इथपर्यंत ठीक, पण तुमच्यामुळे मुख्यमंत्री अडचणीत येत आहे, महायुती अडचणीत येते, 15 ते 20 खासदार पडू शकतात असे खतगावकर यांनी सांगताच शिवतारेंनी युटर्न घेतला हे कारण अनेकांना पटलेले नाही. बंड करताना शिवतारेंना याची कल्पना नव्हती काय? शिवतारे हे माजी मंत्री, मातब्बर नेते आणि मुरब्बी राजकारणी आहेत. म्हणूनच त्यांच्या बंडाचं हे केवळ नाटक होतं काय, असे तर नाही ना, अशी ही चर्चा या निमित्ताने होऊ लागली आहे. असे असले तरी ज्या अजित पवारांच्या विरोधात त्यांनी दंड थोपटले त्याच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा शिवतारे हे प्रचार करणार आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.